करते, कारण त्याचं नावच आहे चपराशी, ज्याची राशी चपळ आहे तो एकदम फ्री आहे. आता हे नेहरू शर्टावाले बाबा पाबर किती वेळा उठले, आणि ते माधेरा भुईबार किती वेळा उठले ते, त्याची तब्येत पा ओके आहे. 85 की 87च वय आहे.
89 भुईबार साहेब.
कोणाचं? भुईबार साहेबाचं 89. हे आता आम्ही साखणं टिकू की नाही? बरं, तुमची तब्येत पाहा ना, तुम्ही किती वेळा उठले, उभे राहा. काय आडनाव?
अडे.
अडेकर. पण भयंकर कष्टातून वर घर आलेला आहे अडेकर भाऊ. कोणाची अडवणूक नाही केली, सरळ सरळ चालले, पण तरी नाव अडेकर. आपले आडनावच मोठे दलिंद्र आहे. काय किती या धोबी समाजात आडनाव आहे, चित्ते, खडसे, असं काय अडेकर कधीच नसल. हे फक्त खालच्याच जातीवाल्याचे आडनाव दलिंदर आहे. आता ठाकूर वजन आहे ना, ठाकूर, देशमुख, उचे लोगो की ऊंची पसंत.
आमचे व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्रिप्शन करा.
आणि तुम्ही या बाकीच्या आता ठाकूर या देशमुख आहे म्हणून त्याच्यात देखत बरं राहते, नाही तर अफा देशमुख साहेब आपले नाव कोणते मालूम आहे? वाघ मारे, ज्यानं कधी मच्छर नाही मारलं. पुढे तर ऐकलंच नाही. पुढे गोटे, हे धुळ्याचे आमदार गोटे, यशी मध्ये तेल गोटे आहेत, म्हणजे तेल लावून गोटे. अजून वान खडे, म्हणजे वान नदीतले खळे, बुलढाणा जिल्ह्यातली वान नदी खडे. तुम्ही पहा ना, हागेही आडनाव आहे माळेमध्ये, फुशेही आहेत. आणि वंजाऱ्यातले आडनाव आंधळे, दोन्ही डोळे उघडे,
गाडवे.
गाडवे पाटील. आता पाटील असल्यावर गाडवे होईन कसा बारब दे बुवा. आता हे आहे भुईभार, भुईभार म्हणजे भुईले भार, पण हे भुईले भार नाही, हे तर दुसरा गाडगे बाबा आहे विदर्भातला बाबा. मी भुईभार साहेबांना खरंच धन्यवाद देतो. लय आगळं वेगळं जीवन. एक मिनिट या बरं, लोकाईले परिचय झाला पाहिजे.
या या.
किती वय आहे यायचं अडेकरजी?
शिवाजी शिक्षण संस्थे उपाध्यक्ष.
शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष. यायले कोणी म्हणे माई पोरगी मास्तरीन लावा म्हणे, ते मला मालूम नाही, मला गाव झाल्याले सांगा, मला संस्था झाल्याले सांगा. पण अजूनही काय तब्येत ओके आहे. अकोल्यावरून आले ना भुईबार साहेब, एवढा मोठा राजा माणूस, पण बाबू पुरं जीवन गाडगे बाबा आणि उठता बसता अंधश्रद्धा निर्मूलन क्रांती केली आपण. देहदान केलं का?
हो, दोन ठिकाणी दिला फॉर्म भरून.
पण तुम्ही तर एकटेच आहात, दोन जागी कसं काय दिला?
मी फिरत फिरत असतो.
म्हणजे ज्या जिल्ह्यात गेले त्या मीही तसंच केलं. मग मी ज्या जिल्ह्यात जाईन त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेज. तुमचं वर्णन करावं, माणूस द्या मजा.
मज माणूस द्या,
ही भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या,
मज माणूस द्या,
भाऊ जगात माणसं भरपूर आहे,
सजा
मज माणूस द्या.
पण काय कर
ही भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो.
जगात नागे बाबा, आमचे नागे साहेब, तुकाराम दादा गीताचार्य, हे असे माणसं, पापळकर बाबा, आमची अनाथाची माय सिंधुताई माझ्या घरी कमीत कमी 50 वेळा आल्याच. म्हणून भाऊ मला हे लोक आवडतात. बस हे बा, मी सत्यपाल महाराज नाही झालो पाहिजे. काही काही बाया महाराज लोकांचा अंगोत होतात भाऊ, आणि त्याचं तीर्थ पेतात दलिंदराचं. अंग धुयाचं पाणी तेही तीर्थ. आणि समजा अंग धुता धुता महाराजांना लघवी केली तर महाराज बसा बाबा. आमचे दिलीप बाबा, आज चांगला योग आला तुमच्या दर्शनाचा. त्या दिवशी रात्री 12 वाजता गेलो, यायचे गाईचं दर्शन घ्यायला गेलतो मी. लय गोरक्षण मध्ये जाऊन आलो. त्यानं अनेक गावाचे बकरे कापणं बंद केले. पोहरा देवीले गेलते, मले कापा म्हणे, पण बकरे कापू नका. कारण गाडगे बाबानं जसं केलं ना तसं दिलीप बाबाचं काम आहे. आणि फसवत नाही, बाबागिरी करत नाही. नाही तर महाराज लोकच बायाच्या लफड्यात, आता काय सांगा, नाव नाही घेता येत आपल्याला, कारण गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या लोकांचा हल्या गर्भवती राहत, नाही बोलता येत. बसा बाबा, पण तुम्हाला आमचा वंदन आहे. वय किती आहे? वय किती आहे? 63. आपण मांग पुढे जाऊ. शेवटपर्यंत डाग नाही लागला त्याले म्हणतात महाराज. 63 वर्ष अजूनही कोण्या पोरीबाईच्या लफड्यात नाही. नाही तर साले महाराज इतके बदमाश झाले आता. आता काय सांगू, अरे बापरे, नाव नाही घ्या अजिब नाही, तसं तेच तर गलती नका करू ना. अरे 68 वर्षात एकही केस नाही माल्यावर पोलीस स्टेशनची. काहून नाव नाही घेत, मारतो तर पद्धतशीर, सोळ्याचं तर नाही.
पण गाडगे बाबाची भाषा करतात कीर्तनाला
विद्या
या मुळी न सोडी करतात
तुकडोजी महाराजाची भाषा. किती वाजले पाय, जेवायचा टाइम झाला, बंद करतो.
नाही.
9 झाले, 15 मिनिट चालू देऊ, चालेल ना? पण नाही नाही, काय आहे, शहरातले लोक येतच तर नाही, पण हे गाडगे बाबाच्या रक्ताचे तुमचं नामचं DNA एक आहे. नाही तर बाकीच्या इथं DNA Deshmukh साहेब, ठाकूर साहेब DNA जुळलं नाही म्हणून ते बसलेच नाहीत, आपल्या याच्यात बसलेच नाही. विठाला विठाला विठाला
ठलवी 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 ठलवी
ठलवी ठलवी ठलवी ठलवी
बोला पंढरीनाथ
नाथ महाराज की जय.
महाराज की जय.
ठीक आहे. मी काऊन म्हणून राहिलो आचारसंहितेच्यानं, माझा कालचा कार्यक्रम मी तिकडे होतो अमरावती जिल्ह्यात, पिंपळोदले होतो परवा. आता माझे दररोज कार्यक्रम चालू आहे, मी कोणाचा प्रचार करत नाही, पण कोण फोटो लावला उमेदवाराचा त्याला मी काय करू, मग मला जावंच लागते. म्हणून बाबू आजचा कार्यक्रम तर संत गाडगे बाबाचा बाबू काय वर्णन करावं. गोपाला गोपाला
गोपाला गोपाला हात लग हा
हात झाडू
गोपाला गोपाला हात झाडू ले लाला करू सफाई गा.
करो सफाई गाव की. जय बोलो गाडगे बाबा की जय, बोलो तुकड्या बाबा की जय, बोलो गाडगे बाबा की जय, बोलो तुकड्या बाबा की.
अरे RR पाटलांना वंदन करतो. RR पाटलांनी गाडगे बाबाचं नाव
झाडू लाला करो
सफाई गाव की जय, बोलो गाडगे बाबा जय, बोलो तुकड्या बाबा की जय, बोलो गाडगे बाबा की जय, बोलो तुकड्या बाबा.
गाडगे बाबा अभियानला दिलं, ते मरण पावले. तुकडोजी महाराजाचं नाव गाडगे बाबा तुकडोजी महाराज स्पर्धेला दिलं.
सफाई
अभियान आया है, हर इंसान जागा है, बहुत
बहुत दिनों के बाद
शासन भी जागा है.
हे कोणामुळं बदल पडला? बिसलरीच्या बाटल्या काऊन येऊन राहिल्या मालूम आहे? डोबीतलं पाणी नव्हते पिऊ देत हराम खोरा मालूम बाबा, डोबीतलं पाणी नव्हते पिऊ देत. आता बिसलरीच्या बॉटल फिरून राहिल्या, पाणी वाढ ग माय.
पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग,
हा बदल आहे, बदल.
मी लई नाही मागत भरग
मागत भर ग माझं इवलस गाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग,
असं येऊलच गाड ग.
पाणी वाढ ग पाणी वाढ ग.
माझा कार्यक्रम महाडला झाला, लक्षात घ्या भाऊ. अरे पाणी कबूल नव्हतं. हा बदल कोणामुळं? तुमच्यातले असे माणसं निर्माण झाले. गाडगे बाबाची एवढी सेवा कोणामुळं? तुम्हा भावा बहिणीची मदत आहे, म्हणून गाडगे बाबा एवढं मोठं कार्य करू शकले. तुम्ही या कामोठे शहरामध्ये गाडगे बाबाचं विचार मंच प्रतिष्ठान उभं केलं. तुम्हाला गुरुदेव गाडगे बाबा उदंड आयुष्य देव रे. स्वतःसाठी किती दिवस जगता रे? अरे किडे माकोडे स्वतःसाठी जगतात. गाडगे बाबानं अख्खं जीवन आपल्याला दिलं, स्वतःच्या पोराचा विचार नाही केला. स्वतःची मुलगी मरण पावली, त्या मुलीचाही त्याले पता नाही, बहिणीचा पता नाही, मुलाचा पता नाही. जसं बाबासाहेब आंबेडकर होते, गाडगे बाबाला या बाबासाहेबांना गाडगे बाबा लय आवडत आणि गाडगे बाबांना बाबासाहेब आवडत. का रे तुम्हाला देव सांगू काय? गाडगे बाबा कीर्तनातून म्हणायचे आपले महात्मा गांधी देव. का रे मंदिरातला देव आला का रे इंग्रज आले हाकल्याले? नाही. मग कोण आलं? महात्मा गांधी आले, भगतसिंग आले, चंद्रशेखर आले. हा सुटाबुटातला देव आहे रे म्हणे गाडगे बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला जिता देव दाखवतो म्हणे सुटाबुटातला. का म्हटलं देव? सत्यपालले तरी कीर्तन करू दिलं असतं का इथं सांगा बरं? करू दिलं असतं. संत नामदेवाचं कीर्तन मंदिर बंद पाडलं औंढा नागनाथले. आता या शिंप्याच्या पोराले अरे कीर्तन करायची संधी कोणामुळं मिळाली? तुकडोजी बाबा गाडगे बाबामुळं आणि फुले शाहू आंबेडकरामुळं. नाही तर आमचे काय हाल असते बाबू. हे आदिवाशाचं पोरग आहे, आदिवाशाचं पोरग. मंगा सांगितलं ना, मूर्तिजापूरची पोरगी केली. मूर्तिजापूरले गाडगे बाबाचा आश्रम आहे बाबू, तिथेही फार मोठी सेवा आहे. यायले मुलगी मूर्तिजापूरची केली. यायच्या सासऱ्यानं यायच्या सासून माझं कीर्तन फेसबुकवर ऐकलं की सत्यपाल महाराज. म्या सांगितलं हे पोरग लग्नाचं आहे वा, पोरगी भेटत नाही, हा दारू पित नाही म्हटलं, हे बिडी पित नाही, कोणतं व्यसन नाही, 30,000 रुपये महिना मी देतो, तरी पोरगी नाही भेटत. त्या पोरीच्या बापानं पोरीले दाखवून दिलं, बाई हे पोरग आहे, थोडी फॅरेन लावली काम नाही करत तर डबल लावू आपण.
पण दारू नाही पेत. पोरगा किती नोकरीवर आहे त्याले महत्व देऊ नका. तो लफडेबाज आहे का, तो व्यसनी आहे का? मग जसं ऐकलं तसं मला बोलावलं. मग मूर्तीच्या पुरले लग्न झालं, फटाके नाही फोडले, डीजे नाही वाजवला. नाहीतर आज लग्नाच्या न पोट्याले दारू प्यायचं ट्रेनिंग भेटून राहिलो. धूम दारू पाजतात आणि लुंगी डान लुंगी डान लुंगी डान lungi डान धूम नाचतात.
Down, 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 down.
अरे दारव्हा पिऊन नाच नाच करतात. आणि सर्व पोट्याले ट्रेनिंग कुठून भेटते दारू प्यायचं मालूम आहे? इलेक्शन आणि लग्न हे दोन कारण मेन. मग ग्रामपंचायत पासून पुढे आता मोसम चालू होईन यायचा. आगे बढो,
हम तुम्हारे साथ है,
हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढो. मरेतेत लोक तुले नाही पुढे जाऊ देत. त्याची बायको निवडून येईन, त्याचा नवरा येईन, त्याचा पोरग येईन, त्याचा बाप येईन. तुम्ही फक्त आगे बढो, फक्त भुकतच मरा.
हम तुम्हारे साथ हैं.
त्याला आपल्या लोकाईले कधी लक्षात येईन. अरे आपल्या कामाशी काम ठेवा, आपल्या कामाशी काम ठेवा. आपण जर त्याचा आहारी गेलो तर आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
तू पायाखाली जाय. ठाला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला संत गाडगे बाबा की
बाबा की जय.
आणि मी कीर्तनातून ग्रामगीता सांगतो. माझ्याकडे मी पुस्तकं लिहिले आहेत. मी काही गडबड वाढली बंद करू काय, बंद करू काय, मग बळबळ काऊन करून राहिले एवढे? वर्गणी जास्त दिली तर या बोला. फालतू म्हणतात बळबळ केली की जिवार येते, मला काय झकमारी करायला बोलावलं. मी तर पहिल्यांदाच टाइम विचारून राहिलो ना किती वाजता बंद करू. बळबळ केली की मला जमत नाही, कारण मी किती किलोमीटर आलो हे मालूम आहे काय? 650 किलोमीटर आलो मी या एका तासासाठी. मग तुम्ही फालतूचीच गडबड करून राहिले, काय फायदा आहे? कार्यक्रम अर्धा तास बंद करा, पण बळबळ करू नका, मजा नाही येत ना बाबू. मलाही समाधान भेटलं पाहिजे ना. रात्रभर प्रवास करत पोचलो, कशासाठी? तुमच्यासाठी नाही. करतात कीर्तनाला
विद्या मुळी ना
माझ्या गाडगे बाबाचा विचार देण्याकरता.
करतात कीर्तनाला.
म्हणून तुम्ही एक 10 रुपयाचं पुस्तक तरी शेवटचं कीर्तन किती शिकला सर, किती डिग्री असतील, एक डिग्री हे गाडगे बाबाची ठेवता भाऊ. एक 10 रुपयाचं पुस्तक शेवटचं वाचा, म्हणजे तुमच्या डोक्यातलं कचरं निघून जाईल. नाही तर एवढे गुलाम लोक आहेत. साधी गोष्ट आहे ना नागे साहेब, तुमच्या लग्नाची तारीख कोणती होती?
7 फेब्रुवारी उभे राहा. तुम्हाला एक माझं पुस्तक देतो, मी लिहिलं सत्यानाश. मा पुस्तकाचं नाव आहे सत्यानाश आहे. बहुजन समाजाचा सत्यानाशाचे खात झोळा राहू द्या ना. हाय येथे पाहिजे जातीचे एऱ्या गबाळ्याचे काम नव्हे. कोण? खेडेकर साहेब, क्या बात आहे. आणि माझंही लग्न सामुदायिक झालं. कोणाच्या हातानं मालूम आहे? तुकाराम दादा गीताचार्य, ज्यानं मरेपर्यंत बायकोले बायको नाही म्हटलं, तिले माय म्हणूनच मरेपर्यंत. आणि गजानन भाऊचं लग्नही सामुदायिक, आणि मा ड्रायव्हर धनगराचा आहे, ते लाईव्ह करून त्याचंही लग्न सामुदायिक. क्या बात आहे. तुमच्याबद्दल बोलायचा नो चान्स. पण मी तुम्हाला विचारतो, हे खुर्चीवरच्या इले लग्न करायचे असले कोणाले?
जनरल.
जनरल कोणाले विचारतात?
तारीख, लग्नाची तारीख. हा, माईक घ्या.
ब्राह्मणाला, भटाला.
बायको कोणाची?
आपले.
बायको आपली, पोरगी.
तारीख कोणाची काढते?
तारीख महाराजला विचारलं.
महाराजले विचारते. मग लग्नाची तारीख महाराजले विचार. मग लेकरू झालं, लेकराचं नाव कोणाले विचारते?
ब्राह्मणाला.
पोरग कोणाचं?
आपलं.
पोरगा आपला.
तो होता काय 2-3 दिवस? हे इतकी गुलामी आहे. गाडगे बाबा ते सांगत चालले बह्याळ वेळले, ते म्हणू नका. मुंबई आहे, रिकाम्या जागा भरा. चालले बह्याळ बेलणे, ते लग्न झाल्यावर वाचतात ना, म्हणू नका, नाव नाही घ्यायचं. तुम्ही तर अजिबात नका घेऊ का, कारण राजकारण गेलं चुल्यात, आपल्याला काय घेणं, पण नाव नका घेऊ. म्हणजे बायको घरी आल्यावर पहिले कोण हा म्हणजे
पूजा करताना हात
पूजा करताना
ब्राह्मण
म्हणजे पहिल्या
माईक हे सुनील ते करण मेन त्याचा धक्का लागला की बाय केबलचा.
मेन लाईन बंद पडली रे, ऐन मोसमवर लाईन तुट
हा, तिकूनच बंद पडला दादा, तिकून बंद पडला.
फायदा बरं दादा,
हे आपला इलेक्ट्रिक सप्लाय जो मेन त्याचा धक्का लागला असेल कोणा जायचं.
इलेक्ट्रिक सप्लाय हा चालू आहे, थोडा टच करणी गेली का कोण?
पांढरा केबल पहा तिथं सप्लाय.
पांढरा केबलले धक्का लागला.
हा, आता आला. हो,
आला आला. असा आहे ना, हा विषय महत्वाचा आहे. स्पेशल मोसम वाढला तो विषय कट झाला. बायको आली, मग पहिले पती पत्नीच स्क्रीन टच, बॉडी टच, पण तो महाराजच पहिले हात सफा करते. हु हा ही हु जहन्नमा जय असं आहे. म्हणजे लेकराचं नाव, मग लेकरू झालं, लेकराचं नाव महाराजच ठेवते. मला सांगा, डोके कोणाचे आहे ते? आपले आहेत. डोकं कोणाचं?
आपलं.
आणि डोक्यातली अक्कल कोणाची? दुसऱ्याची. एवढे बेअक्कल लोक आपण. म्हणून तुमचं मला जमलं, खेड्यातले लोक, पण मुंबईत अरे हजारो लोकाईले, हजारो पोराईले काम दिलं. आणि हे गाडगे बाबाची, तुकडोजी बाबाची मेहरबानी. धन्यवाद. कुणाशी
वैरणा त्यांचे.
म्हणून आपल्या मुला मुलीच्या लग्नात फटाके फोडू नका. तुमच्या खेड्या गावात जाऊन लेटर बुक वया वाटा.
बसा.
हे बा, आता मी 25,000चे लेटर रजिस्टर काढले माझ्या मायच्या नावाचे.
माहित जात.
दररोज लेटर बुक वया वाटतो. आज कोणाला गरज नाही, कारण मुंबई आहे. आमच्याकडचा वनवास आहे, चड्डीले इकून छिद्र अलग राहते. काय विचारता वनवास, मालाले भाव नाही, गरिबी, शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले, कठीण आहे. कोणताही महाराज आत्महत्या करत नाही, शेतकरीच मरून राहिला. जो काबाड कष्ट करते, सतीच्या दारी कुत्ती आणि पाप्याच्या दारी हत्ती, खरा निजला अंधारात, घरात ना दिवा बत्ती.
दिसते ऐसे बघा दुनिये तरी बाबा आपुल्या नयनाला, बाबा आपुल्या नयनाला सत्याची चालली माती.
असा आहे बाबू. पण जे लोक निर्व्यसनी आहेत, आता मी त्या कोणाच्या घरी गेलतो रे आपण, निकाळजे भाऊ, आज का निकाळजे काका,
निकाळजे. आहेत आहेत.
हा, आहे.
अरे ये ना एक मिनिट.
या या.
काय राजा, भीमाचं लेकरू असून एवढा नरम माणूस, झुकलो तुमच्या पायावर. 3 वेळा तर माझ्या पायात लागले. अरे म्हटलं बाबासाहेब आंबेडकर येऊन मला मारतील ना? नाही म्हणे महाराज, आमचं घर संत दर्शन झालं आणि कमीत कमी 15 जणांले ते व्हिडिओवर महाराज मा घरी आले. मा इतका आनंद. मी तर तुम्हाला पाहूनच खुश झालो. दोन्ही पोरं आहेत, दोन्ही नोकरीवर आहेत. एक यमा ते औषध काय तर पुण्यात आहे ना, चांगला आहे. बायको लग्नाला गेल्या वाटते, त्या बाईले फोटो करून व्हिडिओ कॉल महाराज आपल्या, किती आनंद. नाही लेकरू कोणाचं, तुम्ही खाता त्या भाकरी.
बाबासाहेबांची सही आहे.
वा.